मी मी ही निवडणूक जनतेच्या विश्वासावर लढवणार आहे आणि पक्षाच्या सहकार्यानं लढवणार आहे.
आणि कशाच्या भरोश्यावर लढवणार आहात?
आणि जनतेचा विश्वास का आहे, तर इथलच्या पक्ष उभा करताना मी अगदी धनाजीरावच्या वेळेस गावामध्ये शाखा करणे त्यांची उमेदवारी गावगाव फिरलाय. प्रत्येक गावामध्ये मी धनाजीराव बरोबर गेलेला आहे, डी बी पाटलांबरोबर गेला आहे, धर्माधिकारीच्या वेळेस गेलेला आहे. मी ग्रामीण भागात लावून मला एकही सोडू नये. संभाजीराव पवार सुद्धा मला घेऊन फिरायचे. सगळ्यांच्या म्हणजे प्रत्येकाबरोबर ते गाडी घेऊन यायची. म्हणजे नंदी कुलकर्णी सरांना नाही बोलत होते, मलाच बोलत होते असं नाही, पण त्याच्यामध्ये जे दोन चार लोक आम्हाला जुने येऊन बोलवायचे त्याच्यामध्ये मी होतो आणि त्याच्यामुळं सगळ्या गावागावामध्ये मी फिरलेला आहे. आता अनेक लोक असे आहेत की मला ओळखत नाहीत पण माझ्या नावाला ओळखतात. गावात गेल्यामुळे जनार्दन ठाकूर म्हणून भाषण झालंय. बऱ्याच वेळ अरे तुम्ही जनार्दन ठाकूर आम्ही ओळखतो तुमचा खूप, आम्ही तेव्हा भाषण ऐकलो आम्हाला आवडला असेल. असे गावागावामध्ये माझ्या शे दोनशे माणसं आहेत जिल्ह्यामध्ये. या नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये मला बाय नेम जनार्दन ठाकूर म्हणून ओळखणारे, चेहरा ओळखत नसतील असे प्रत्येक गावात दोनशे आहेत. आता आम्ही इकळीला गेलो होतो, इकळीला गेल्यानंतर तिथे एक पन्नास माणसं आले होते. ते जनार्दन ठाकूर म्हणले का हो आम्ही ओळखलं म्हणजे बा तुम्ही अशा, आणि माझ्याबद्दल सांगायला त्यांनी सुरुवात केली. आम्ही दर्शनाला गेलो होतो इकळीला पन्नास लोकांनी, हे साक्षीदार आहेत.